नमस्कार, जय महाराष्ट्र. तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन update, नवीन माहिती घेऊन आली आहे. तर सरकारने आणखी एक निर्णय घेतला आहे, रेशन कार्ड धारकांसाठी आहे. याच्या आधीही सरकारने धा रेशन कार्ड धारकांसाठी निर्णय घेतला होता. तर आत्ताही जे आहे ते केंद्र सरकारकडून धक्का देणारी बातमी म्हणजे एक जानेवारीपासून या लोकांचे रेशन कार्ड जे आहे ते बंद होणार आहे, म्हणजे रद्द होणार आहे. तर नेमकी काय बातमी आहे हे आपण जाणून घेऊया. तर तो त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्की माहिती काय आहे ते समजून जाईल. तर अनेकांना दोन वेळचे जेवणही मिळत नाही, अशा लोकांसाठी केंद्र सरकारने रेशन कार्डची जी होती ती सुविधा आणली आहे आणि खूप वर्षापासून ती सुविधा चालू आहे रेशन कार्डची. तर शिवाय कोरोनाच्या काळापासून सर्व पांढऱ्या शिधापत्रिका धारकांना तांदूळ मोफत देण्यात येत आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. तर ही जे आहे रेशन कार्डची सुविधा आहे ती गोरगरिबांना मदत करण्यासाठी सरकारने नवीन योजना जी होती काढली होती. तर भारत सरकार आपल्या नागरिकांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवत आहे. याचा फायदा करोडो लोकांना होत आहे. आतापर्यंत भरपूर लोकांनी जो आहे गरीब लोकांनी याचा फायदा घेतलेला आहे, कारण ती योजना जी होती ती त्यांच्यासाठीच होती. तर गरीब आणि मध्यमवर्गीयांना डोळ्यासमोर ठेवून सरकारने अनेक योजना आणल्या आहेत, ज्याचा आजही अनेक भारतीय लाभ घेत आहेत. पण असं असलं तरी देखील देशात अजूनही अशी परिस्थिती आहे की अनेकांना दोन वेळचे जे जेवण आहे तेही मिळत नाही. तर अशा लोकांसाठीच केंद्र सरकारने रेशन कार्डची सुविधा आणली आहे. याशिवाय कोरोनाच्या काळापासून सर्व पांढऱ्या शिधापत्रिका धारकांना तांदूळ मोफत जो आहे तो देण्यात येणार आहे, हे आत्ताच सांगितलं मी तुम्हाला. तर देशभरातील जवळपास ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशनचा फायदा होत आहे. त्याचबरोबर या योजनेचा गैरफायदा घेणारेही अनेक लोक आहेत. म्हणजे जे पात्रता अपात्रता हे प योजना आली की त्यामध्ये पात्र आणि अपात्र ह्या दोन गोष्टी येणारच आहेत. तर काही अपात्र लोकांनीही याचा फायदा घेतलेला आहे, त्याच्यामुळे गरीब लोकांना जो आहे तो फायदा मिळाला नाही. तर पात्रता नसतानाही त्यांना रेशन मिळत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. तर पात्रतेशिवाय रेशन घेणाऱ्यांची शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आले आहे. तर हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे आणि सरकारने जो आहे तो घेतला आहे. तर बनावट शिधापत्रिका ओळखण्यासाठी केंद्र सरकारने ई के वाय सी लागू करत आहे. ई के वाय सी सगळ्या योजनेसाठी ई के वाय सी महत्त्वाची आहे. तर आता जे रेशन कार्डचे आहे तर ते शिधापत्रिका जे बनावट ते देऊन ते रेशन कार्डचं जे आहे ते फायदा घेत आहेत, तांदूळ मोफत भेटत आहेत ते घेत आहेत. तर ते ओळखण्यासाठी ते ओळखायचं कसं की ओरिजिनल आहे की बनावट आहे, तर ते ई के वाय सी त्याच्यामुळे लागू केली आहे. तर ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहे त्यांनी ई के वाय सी कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. त्यासाठी एकतीस डिसेंबर ही अंतिम मुदत ठेवण्यात आली आहे. ती नुकतीच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजे याच्या आधी मी सांगितलं होतं की एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही जी आहे ती लास्ट डेट आहे. तर तुम्ही तोपर्यंत ते जे आहे ई के वाय सी जे आहे ते करून घेणं गरजेचं आहे. पण ही जी डेट आहे ती फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. जर कोणी ती सादर केली नसेल तर त्यांनी त्वरित प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा त्यांची शिधापत्रिका जे आहे ते गमावण्याचा धोका होणार आहे. तर आता सरकारने जी डिसेंबरची होती, एकतीस डिसेंबरची डेट होती ती आता काही महिलांना, काही लोकांना, कुटुंबांना माहिती नाही, त्याच्यामुळे ती डेट आहे ती एक्सटेंड केली आहे. फेबवार फेबमध्ये पंचवीस फेबपर्यंत ही जी डेट आहे ती एक्सटेंड केली आहे. तर तुम्ही तोपर्यंत ते आहे ते के वाय सी पूर्ण करून घ्या, म्हणजे तुम्हाला योजनेचा पुढं लाभ कंटिन्यू घेता येईल. तर के वाय सी पूर्ण करण्यासाठी शिधापत्रिका धारकांना जवळच्या रेशनच्या दुकानात जावे लागेल आणि पी ओ एस मशीनवर प्रिंट फिंगरप्रिंटद्वारे पडताळणी पूर्ण करावी लागेल. म्हणजे आता हे कसं ई के वाय सी करायची कशी आणि तुमचं प्रोसेस आहे ती पूर्ण कशी करणार, तर तुम्ही रेशन तुमच्या दुकानात रेशनच्यात जावे आणि पी ओ एस ते मशीन असते त्यांच्याकडे, त्याच्यावर फिंगरप्रिंटद्वारे पडताळणी पूर्ण करावी लागते आणि सगळ्या कुटुंबातील सर्व सदस्यांना ही प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करावी लागेल. म्हणजे रेशन कार्डवर ज्यांचे ज्यांचे नाव आहेत, ज्या ज्या सदस्य कुटुंबातील ज्या ज्या सदस्यांचे नावं आहेत त्यांना तिथं फिंगरप्रिंट द्यायची आहे, म्हणजे ती प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होते. आणि तो नोंदणीकृत जो क्रमांक आहे तो मोबाईल क्रमांक जो आहे तो आधार कार्डवर आवश्यक असणं गरजेचं आहे आणि आधार कार्डची लिंक असणं ही गरजेचं आहे. तर आता तुम्हाला मा माहिती आहे की नाही ते माहिती नाही की तुमचं ई के वाय सी पूर्ण झाले आहे की नाही. जर तुम्हाला खात्री नसल्यास ते तपासायचं कसं, तर त्याचा एक मार्ग सरकारने सांगितलेला आहे. तर तुमचे के वाय सी स्थिती तपासण्यासाठी तुम्ही Mera Ration two point O app download करू शकता आणि तुमचा आधार कार्ड नंबर जो आहे आणि कॅपचा कोड टाकू शकता किंवा तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर पाठवलेला ओ टी पीद्वारे तुम्ही स्थिती जी आहे ती तपासू शकता. म्हणजे आता तुम्हाला माहिती नसेल की नेमकं ई के वाय सी झालं आहे की नाही रेशन कार्डचं, तर तुम्ही ते तपासण्याचं जे आहे घर बसलं तुम्ही तपासू शकता मोबाईलवर. त्यासाठी एक ॲप आहे सरकारने काढलेलं आहे की Mera Ration two point O असा जो ॲप आहे तो तुम्ही डाउनलोड करा आणि त्याच्यावर तुमचा आधार कार्ड नंबर आणि कॅपचा कोड टाकूनही तुम्ही लॉग इन करून तुम्ही पाहू शकता की तुमचं ई के वाय सी झालं आहे का नाही, किंवा तुम्ही मोबाईल नंबर टाकून तिथं ओ टी पी त्याच्यामध्ये टाकून तुम्ही मोबाईलवर तुमचा जो लिंक आहे या रेशन कार्डच्या ह्याच्यावर आधारवर नंबर, तो तुम्ही नंबर टाकून ओ टी पी मिळून त्याच्यावर तुम्ही स्थिती तुमची जी आहे ते चेक करू शकता. तर असं सरकारने सांगितलेलं आहे की तुम्ही तो ॲपचा वापर करून तुम्ही ई के वाय सी पूर्ण करा. अदरवाईज तुम्ही जवळच्या रेशनच्या दुकानात जाऊन ते जे आहे फिंगरप्रिंट देऊन तुमच्या प्रत्येक कुटुंबातील सदस्यांची फिंगरप्रिंट देऊन तुम्ही ते व्हेरिफिकेशन कंप्लीट करू शकता. म्हणजे तुम्हाला जे आहे ते पुढे सर योजनांचा त्या कंटिन्यू लाभ होईल. तुम्हाला जे आहे शिधापत्रिका रेशन कार्डचे जे मिळतं ते सगळं तुम्हाला कंटिन्यू मिळत राहील. पण जर तुम्ही पात्र नसाल तर तुम्ही ते करू नका आणि तुमचं नाव जे आहे त्यातनं वगळण्यात येणार आहे, असं सरकारने नवीन निर्णय घेतला आहे. कारण ही योजना जी आहे ती ज्यांना जेवण दोन वेळचं मिळत नाही, गरीब लोकांसाठी ही योजना सरकारने काढली होती. आणि त्यासाठी तुम्ही आता जे तुमचं ई के वाय सी राहिलं असेल ते पटकन पूर्ण करून घ्या, कारण सरकारने जे आहे ते डेट आता एक्सटेंड करून दिली आहे, त्या डेटच्या तुम्ही करून घ्या. नंतर जर नाही झालं तर तुम्हाला योजनेचा लाभ होणार नाही आहे. तर अशी ही नवीन update आणि नवीन माहिती होती सरकारची आणि महत्त्वपूर्ण बातमी होती. आणि तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, मी त्याचे उत्तर नक्की देईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशी नवनवीन जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.